मित्रांनो, आज आपल्या सोबत बिग बॉसचे विनर सूरज चव्हाण आहे. तर रामराम मित्रांनो, मी तुमचा लाडका सुमित भालेराव. मला घाईत भूक लागल्या कारणामुळे मी अननस खाल्लंय आणि आज आपल्या सोबत जे हसरे चेहरे आहेत त्यांचे नाव मला कमेंट मध्ये सांगायचे. तर आम्ही डायरेक्ट येऊन पोहोचलोय बिग बॉसच्या बंगल्यावर. भैया शेठ गायकवाड पण आहेत आपल्या सोबत आणि हसरे चेहरे भरपूर आहेत आपल्या सोबत. त्यानंतर पाहुण्यांनी आपल्याला बंगल्याबद्दल थोडीशी माहिती दिली. सूरजचं कष्टाचं फळ हे लवकरच बिग बॉसचा बंगला म्हणून उभं राहतंय असं त्यांनी आम्हाला सांगितलं. खरं तर मित्रांनो, लोक सूरजला नावं ठेवायचे, चिडवायचे, हे काय करणार आहे असं म्हणायचे, पण सूरजनी कोणाकडे लक्ष न देता त्याचं ध्येय गाठलं. त्यानंतर सूरज दादा येऊन आपल्या डायरेक्ट गळ्यात पडले आणि आपल्यासोबत भैया शेठ गायकवाड पण होते, त्यांच्या पण गळ्यात पडले. एवढा मोठा माणूस पण कुठल्याही प्रकारचा गर्व नाही. खरं तर मित्रांनो, सूरज कडून भरपूर असं शिकण्यासारखं आहे. सूरजने आम्हाला मस्त पैकी एक छानसं वाक्य सांगितलं, लोक तुम्हाला नावं ठेवतील, बोलतील, चिडवतील, पण आपण आपलं ध्येय गाठवायचं. त्यानंतर सूरज दादाने मला अजून एक छानसं वाक्य सांगितलं, म्हणले माणूस किती मोठा झाला सुमित शेठ तरी पाय जमिनीवर असले पाहिजे. त्यानंतर आम्ही ओम नमः शिवाय, आई मरी माता प्रसन्न, गणपती बाप्पा मोरया यांचं दर्शन घेतलं.